श्रीमद भागवत कथा हरिभक्तपरायण सुनिताताई महाराज पाटील चाळीसगावकर यांच्या मुखारविंदातून आपण भागवत कथा श्रवण केली. अतिशय सुंदर आवाज आम्ही पहिल्यांदाच ऐकला. तसेच आदरणीय हरिभक्तपरायण भागवतजी महाराज, आमचे हरिभक्तपरायण प्रवीण महाराज, असं वाटत होतं की गायन पप्पीदादा करत आहे. पप्पीदादा लहिरी, तुम्ही नाव ऐकलं असेल नसेल मला माहीत नाही, पण श्रीमद भागवत सिरियल जी होती त्याच्यात जेवढं सर्व जे गायन केलंय ते पप्पीदादांनी केलंय. तसा आवाज आज माऊलींच्या मुखातून आम्हाला ऐकायला मिळाला. जोरदार टाळ्या होऊ द्या आणि पुन्हा तुमच्या गावकऱ्यांसाठी सुद्धा टाळ्या होऊ द्या. अतिशय सुंदर.
हरे राम हरे राम
हरे कृष्ण
राम राम हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे कृष्ण हरे कृष्ण हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्ण हरे कृष्ण हरे राम हरे राम
हरे राम हरे राम हरे कृष्ण हरे कृष्ण
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.